नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा इगतपुरी मतदारसंघातील घोटी गट आणि घोटी शहरात झंझावती प्रचार दौरा संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांनी उभाडे, उंबरकोन, दौंडत, देवळे, खंबाळे, माणिकखांब, मुंडेगाव, आशा किरणवाडी, समनेरे, मालुंजे, मोगरे, सोमज, वाघेरे, त्रिंगलवाडी, पारदेवी, बलाईदुरी, टाकेघोटी, आडवण, घोटी शहर आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात स्वागत करण्यात आले.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
या आपल्या जिल्ह्याकडे दुर्लक्ष करून मुद्दाम आपल्या कांद्याचे भाव हे पडतील याची व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून हे सरकार, पंतप्रधान असतील, हे देशाचे आहेत की एका राज्याचे आहेत, असा प्रश्न निर्माण होतो. हे बदलायचं असेल, याच्यातून आपल्या महाराष्ट्राचं हित जोपासायचं असेल, शेतकऱ्यांचं हित जोपासायचं असेल, तर 20 मे ही तारीख निवडणुकीची आहे. हा सर्व बदल आपण 20 मे रोजी आपण करू शकतो. कामगारांचे प्रश्न अनेक आहेत. आदरणीय उद्धव साहेबांची, आदरणीय पवार साहेबांची, आदरणीय सोनियाजी गांधी किंवा सर्वच घटक पक्षांची निशाणी या भागात मशाल आहे आणि मशालीच्या चिन्हासमोर बटन दाबून आपण मला सेवेची संधी द्याल या आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
इगतपुरी तालुका राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असे यावेळी सांगितले.
तर सर्व ठिकाणी ज्यांचा नावलौकिक आहे असे राजाभाऊ वाजे यांना खऱ्या अर्थाने उमेदवारी मिळालेली आहे आणि ते या लोकसभेसाठी खऱ्या अर्थाने त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि त्या दृष्टीने त्यांच्या प्रचारार्थ सगळी मंडळी आपण या ठिकाणी एकत्रित आलो. खऱ्या अर्थाने निश्चितच हा परमात्मा त्यांना निश्चितच जय प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांच्या नावामध्ये हा नावामध्ये खऱ्या अर्थाने त्यांचा तो एक शब्द आहे. हा सगळ्यात अगोदर त्यांचं नाव राजाभाऊ आहे, पण पहिला जो शब्द आहे त्याचं नाव काय आहे? राजा. हा राजा हा प्रजेचं पालन करू शकतो आणि प्रजेचं पालन करत असताना तो नेहमी भाऊ हा शब्द पुढे आल्यानंतर भाऊ शब्द जर उलटा केला तर त्याचा अर्थ काय होतो? उभा. प्रजेच्या खऱ्या अर्थाने कल्याणासाठी राजा नेहमीच उभा असतो आणि या दृष्टीने त्यांचं कार्य अनेकांना माहिती आहे.
महाराष्ट्राचं काय? म्हणून आपण असा विचार करतो की मोदी आहे म्हणजे आपलं मत देशाच्या पंतप्रधानाला गेलं, तो विचार आपण डोक्यातून काढून टाकला पाहिजे. आपला हक्काचाच माणूस या ठिकाणी गेला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्व ग्रामस्थांना मी विनंती करीन की घरातून निघा 20 तारखेला आणि सर्वांनी एकतर्फी राजाभाऊंना मतदान करावं अशी मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो.
नागरिकांना हेच आवाहन करू इच्छितो आम्ही का गद्दारांना पायाखाली तुडवा, या गद्दारांना त्यांची जागा दाखवून द्या. ही जागा त्यांना दाखवून दिल्यातच या जनतेचा फायदा राहील.
तर राजाभाऊ, तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही नक्कीच येत्या 20 तारखेला जी काही मतदान आहे त्या मतदानाच्या दिवशी संपूर्ण लोकांचा पाठिंबा तुमच्या बाजूने आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी त्याच दौऱ्याच्या निमित्तानं भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे.
20 मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांनी सर्व काम धाम साम दंड घेऊन या ठिकाणी एक बूथ एक नेचर एक उमेदवार अशा पद्धतीनं खंबाळा गाव काम करेल याची मला शाश्वती आहे. खंबाळे गावाने एकदा कुठलाही निर्णय घेतला तर तो एक तालुक्यात वेगळा निर्णय होतो याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चिकाटीने कामाला लागायचंय.
गेल्या काही दिवसांपासून इगतपुरी मतदारसंघात राजाभाऊ वाजे यांचा दौरा सुरू असून त्यांना या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदारांचा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित आहे असे आमदार हिरामण खोसकर यांनी सांगितले.
उमेदवाराला काही थोडंसं आर्थिक मदत पण करताय आणि जे लोक चर्चा केली का चांगल्या पद्धतीचा उमेदवार आघाडीच्या बाबतीमध्ये आघाडीला चांगला उमेदवार दिलाय, उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील आणि नाना पटोले साहेब असतील यांनी छानून या ठिकाणी उमेदवार दिला. आणि लोकांचं लोकांचं म्हणणं आहे पुढे काय व्हायचं होईल, परंतु आज लोकांच्या सुखादुखामध्ये रात्री बेरात्री काम येणारा माणूस आहे. लोकांची एक प्रतिक्रिया झाली विधानसभेला ज्या पद्धतीने खोसकर लोकांच्या संपर्कात त्या पद्धतीने लोकसभेचा खासदार सुद्धा त्याच पद्धतीने लोकांना मदत करील. आणि खरोखर राजा आता सगळी यंत्रणा खूप पुढे गेलेली आहे, त्या बाबतीमध्ये कुठलीही शंका नाही. प्रत्येक गावात तर गुजरात बॉर्डर मतदारसंघ आहे, तिथं जरी विचारलं तर ते लोकांचं तेच म्हणणं आहे का या ठिकाणी राजाभाऊ आहे.
लोक जे ज्यांनी त्यांनी आधी ज्या घोषणा केल्या होत्या त्या घोषणांना बळी पडले होते, परंतु 10 वर्षामध्ये लोकांच्या लक्षात आलं की हे निव्वळ जुमलेबाजी होती आणि या जुमलेबाजीला उत्तर देण्यासाठी खऱ्या अर्थानं लोकांनी ही निवडणूक त्यांच्या हातात घेतलेली आहे. आणि निश्चितपणानं येणाऱ्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी निशाणी जी आहे ती सगळ्यात महत्वाची, मशाल. मशाल निशाणी लोकांच्या आता मनामनात आणि हृदयात गेलेली आहे आणि ही मशाल निशाणीवर निश्चितपणानं लोक 20 मेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी भरभरून मतदान हे मशालीला करतील.
यावेळी आमदार हिरामण खोसकर, शिवसेनेचे उपनेते माजी आमदार निर्मला गावित, उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, तालुका प्रमुख राजाभाऊ नाटे, सोमनाथ जोशी, अशोक सुरवडे, रमेश गावित, भास्कर गुंजाळ, कुकडे मामा, रमेश जाधव, हनुमान गायकवाड आदीसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच घोटी शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news Nashik.